ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण सत्संगती आणि ब्रह्मविचार या मुद्द्यावरती चर्चा करूया. जेव्हा शुद्ध ज्ञानवान समदर्शी सद्गुरूंकडनं उपदेश घेतला जातो तेव्हाच ब्रह्मविचार मनामध्ये प्रवेश करू शकतात. साधक स्वतः जर ब्रह्मविचार करण्याच्या पात्रतेचा नसेल तर शुद्ध गुरूंकडूनही त्याला पूर्ण लाभ घेता येणार नाही. सद्गुरूंकडून ग्रंथाद्वारे, शास्त्राद्वारे ज्ञानश्रवण करणे, सत्पुरुषासोबत राहून त्यांच्याकडून बोध घेणे, संसारामध्ये निरंतर वैराग्याची दृष्टी ठेवणे, ज्यामध्ये सततत्वाचा सत्संग आहे अशी सत्संगती करणे आणि ब्रह्मविचार करणे ही मनुष्य जन्माची सर्वात मुख्य आणि विशेष कर्तव्य आहेत. आत्मा अनात्मा याचा विचार करून ब्रह्मस्वरूप जाणणे, श्रवण, मनन आणि निधिध्यास यामध्ये मग्न राहणे हाच ब्रह्मविचार आहे. ब्रह्मविचार हा मृत्यूलोकाशिवाय कोणत्याच लोकामध्ये होऊ शकत नाही, कारण केवळ मानव शरीरातच असताना ब्रह्मविचार करता येतो, इतर शरीरामध्ये नाही. आणि प्रत्येक माणसाने स्वतःच्या कल्याणासाठी ब्रह्मविचार अवश्य केलाच पाहिजे. म्हणून सद्गुरू महाराज सांगतात की जितने मनुष्य तन धारी है, प्रभु भक्ति कर सकते सभी, अंतर व बाहर भक्ति कर घटपट हटाना चाहिए. श्री सद्गुरु की सार शिक्षा याद रखनी चाहिए, अति अटल श्रद्धा प्रेम से गुरु भक्ति करनी चाहिए.
परंतु जोपर्यंत भगवान परमात्म्याचा अनुग्रह होत नाही तोपर्यंत सद्गुरू आणि सतशास्त्र भेटत नाहीत. जोपर्यंत आत्मकृपा होत नाही तोपर्यंत भगवान परमात्म्याचा अनुग्रह होत नाही आणि जोपर्यंत सत्याचा शोध लागत नाही तसेच जगातील नश्वरतेचे ज्ञान होत नाही तोपर्यंत आत्मकृपा होत नाही. चांगले आरोग्य मिळवणे दुर्लभ नाही, बुद्धिमत्ता मिळवणेही दुर्लभ नाही, पण सत्याचा बोध होणे फार दुर्लभ आहे. जगाचा बोध करणारे खूप मिळतील, पण ईश्वरीय तत्वाचा बोध करून देणारे सद्गुरू मिळणे फार दुर्लभ आहे. लोक लोकांतर, स्वर्ग किंवा वैकुंठ याविषयीचे ज्ञान देणारे अनेक सद्गुरू असतील, कारण हे सर्व मायाच्या सीमेमध्ये येते. पण आत्मवेत्ता सद्गुरू किंवा स्वतःच्या अस्तित्वाची भेट परमात्म्याशी करून देणारे सद्गुरू क्वचितच भेटत असतात. दुसरी दुर्लभ गोष्ट म्हणजे सत्संगती होय. ज्या वस्तूसोबत, ज्या प्रयत्नाने, ज्या संकेतासोबत ध्यान आणि विचारांनी आपण सतच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, अशा गोष्टीचा सहवास लाभणे खूप दुर्मिळ असते. आता येथे सत या शब्दाचा अर्थ असा होतो की जे अविनाशी आहे, ज्याचा कधीही विनाश होत नाही आणि जे कायमस्वरूपी टिकणारे आहे, अशा सततत्वाचा बोध करून देणारे हे सद्गुरू असतात. दुसरी दुर्लभ गोष्ट म्हणजे सत्संगती होय. ज्या वस्तूसोबत, ज्या प्रयत्नाने, ज्या संकेतासोबत ध्यान आणि विचाराने आपण सतच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, अशा गोष्टीचा सहवास लाभणे खूप दुर्मिळ असते. ब्रह्मवेत्ता आणि ब्रह्मवेत्ता महात्म्याला समजून घेणारे या जगात बोटावर मोजणे इतकेच आहेत. या उलट पतनाच्या मार्गावर जाण्याचीच संख्या जास्त आहे, कारण पतनाकडे जाण्याचा मार्ग दाखवणाऱ्या गोष्टी ह्या सहज मिळत असतात. सत्संगती मिळेलही, सत्संगही मिळेल, पण मिळालेल्या सत्संगामध्ये ब्रह्मविचार मिळणे फार दुर्मिळ आहे. लोकांतरचे विचार, स्वर्ग नरकाचे विचार, पाप पुण्याचे विचार हे तर सत्संगामध्ये होतातच, पण या सर्वांच्या परे जो ब्रह्मविचार आहे, जो आत्मप्राप्ती आणि परमात्मप्राप्तीचा जो विचार आहे, अशा सत्संगाची सोबत मिळणे फार दुर्मिळ आहे. आधुनिक काळामध्ये तर सत्संगामध्ये विनोद, कला, हास्य आणि मनोरंजनात्मक विषयच जास्त चर्चिले जातात.
कोणी कीर्तनकार, प्रवचनकार, शूरवीरांचे विचार, त्यागी तपस्वींचे विचार, सदाचारी आणि श्रेष्ठ पुरुषांचे विचार सांगतात. हे सर्व तर कथा गोष्टी विषयीचे ज्ञान अवगत करून देणे आहे. पण असा सत्संग दुर्मिळ आहे की ज्या सत्संगामध्ये ब्रह्म परमात्म्याचा विचार असेल, परमात्म्याच्या सगुण रूपातील अवतारांच्या जन्मकथा, त्यांच्या लीला, सृष्टीच्या स्थिती, उत्पत्ती, प्रलय याविषयीचं ज्ञान हे सर्व तर ठीक आहे. पण या सृष्टीतील सत आणि असत पदार्थाचं ज्ञान, जड आणि चेतन वस्तूंचं ज्ञान, सगुण निर्गुण विषयीची चर्चा, आत्मप्राप्तीसाठी करावी लागणारी साधना आणि येणारे आत्मिक अनुभव, साधना करताना येणारी अनुभूती, पंचशरीराविषयीचे ज्ञान या विषयावर होणारा जो सत्संग असतो तो मात्र दुर्मिळच आहे. असा सत्संग मिळण्यासाठी आणि ज्ञान ग्रहण करण्यासाठी एक विशिष्ट पात्रताधारक सत्संगीची आवश्यकता असते. अनाधिकारी माणूस अशा सत्संगामध्ये बसू शकत नाही आणि बसला जरी तरी त्याला काहीही समजणार नाही. ज्याची पूजा, जप, तप काही ना काही त्या अंतर्यामी परमात्म्याने स्वीकार केलेले असेल असाच माणूस सद्गुरूची प्राप्ती करू शकतो आणि नंतरच सत्संगती प्राप्त करू शकतो. अन्यथा त्याला कहाण्या, चुटकुले, कथा यापेक्षा दुसरं काहीही मिळणार नाही. कथा कहाण्या तर साधारण माणसालाही लक्षात येतात, पण सत्स्वरूप परमात्म्याचा संग होणे आणि त्याविषयीची परिपूर्ण बोध होणे तसेच दुर्मिळ आहे. व्याख्यानदाता बनणं कठीण नाही. जगामध्ये सर्वात धनवान होणंही मोठी गोष्ट नाही. मोठ्यात मोठी सत्ता मिळवणे मोठी गोष्ट नाही. स्वर्गाचा राजा बनणेही मोठी गोष्ट नाही. पण आत्मसाक्षात्कार होणे सर्वात मोठी गोष्ट आहे. आत्मसाक्षात्कार एवढी उंच दुसरी कोणतीच गोष्ट नाही. एवढंच काय तर भगवान सोबत खेळणं म्हणजे देवासोबत खेळणं ही पण मोठी गोष्ट नाही. कारण मंदिरामध्ये गेलो की तिथं देव प्रकट होतात, पण तो भगवान परमात्मा एक सगुण साकार मूर्तीमध्ये असतो, जी मूर्ती नश्वर आहे, केव्हा तरी ती नष्ट होणारी असते. पण त्या मूर्तीमधले मुख्य तत्व जे आहे ते म्हणजे कधीही नष्ट होणारी माती. त्यामध्ये जोपर्यंत तो परमात्मा दिसत नाही तोपर्यंत त्या भगवंताचे खरे स्वरूप कळणार नाही आणि सत असतचे ज्ञानही होणार नाही. ही ब्रह्मविद्या अशी आहे, ती युद्ध मैदानात राजाच्या तख्तावर आणि लग्नाच्या वेळी मंडपात ही प्रकट होऊ शकते. ज्याप्रमाणे युद्धाच्या वेळी अर्जुनासमोर ही ब्रह्मविद्या प्रकट झाली.
रामदास स्वामी लग्न मंडपातून पळून गेले. ज्याप्रमाणे युद्धाच्या वेळी अर्जुनासमोरही ब्रह्मविद्या प्रकट झाली आणि कामकाजात व्यस्त असणारा राजा जनक याच्यासमोरही दैनंदिन काम करत असताना ही ब्रह्मविद्येने चमत्कार दाखवला. अशा प्रकारे ही ब्रह्मविद्या कोणत्याही वेळी आपल्यासमोर प्रकट होऊ शकते. <clears throat> Shri सद्गुरु महाराज की जय. आता आपण परमाराध्य संत सद्गुरु महर्षी मेही परमहंसजी महाराज यांचं एक छोटंसं प्रवचन बघूया. हिंदीमध्ये आहे. प्रवचनाचं टायटल आहे सत्संग से सब कुछ मिलता है. प्यारे लोगों, आप लोग जो सत्संग करने के लिए आते हैं और ज्ञान के कथन को सुनते हैं, तो सत्संग से क्या मिलता है? सत्संग से यह मिलता है कि मति की रति गति भूति भला ही, बुद्धि मिलती है, यश मिलता है, ऐश्वर्य मिलता है, शीलता मिलती है. कबीर साहब कहते हैं कि कबीर काया समुद है अंत न पावे कोय, मिरतक होके जो रहे मानिक लावे सोय. मैं मर जीवा समुंद का डुबकी मारी एक, मुट्ठी लाया ज्ञान की जामे वस्तु अनेक. अर्थात मर जीवा यानी डुबकी मारकर देर तक रहने वाला, देर तक डूबकर क्या लाया, जिसके अंदर बहुत सी वस्तु है, अनगिनत वस्तु है, जो कोई अपने अंदर में डुबकी मारते हैं वे लोग कबीर साहब, गुरु नानक साहब के ऐसे हो जाते हैं. जब कबीर साहब का बहुत नाम होने लगा तो पंडितों ने उनको शाप दिलाना चाहा. इसके लिए साधुओं को निमंत्रण भेजना शुरू किया कि अमुक तिथि को कबीर साहब के यहाँ भंडारा है. जब साधु लोग आने लगे तब उनके शिष्य कमाल साहब ने कहा, साहब क्या करोगे? कबीर साहब ने कहा, मैं भाग जाता हूँ. जब वे भाग गए तो देखा कि लोग बहुत से ऊंटों और बैलों पर सामान लेकर आ रहे हैं. कबीर साहब का वह भंडारा 6 महीने तक होता रहा और गुरु नानक साहब का पंगत तो लगा लगा ही रहा. धन से सांसारिक उन्नति होती है पर मोक्ष नहीं मिलता है. यहाँ तक कहा गया है कि स्वर्ग पर करे खकार. स्वर्ग में देवता लोग रहते हैं. देवता लोग स्वार्थी होते हैं और वचन बोलते हैं, परमार्थी.
सत्संग में सब कुछ मिलता है. जिन्होंने शांति प्राप्त की है उनको पहचानना बड़ा मुश्किल होता है. शांति वही पाता है जो <clears throat> शिष्य एकनिष्ठ होता है. जो इस महात्मा के पास उस महात्मा के पास पूछते फिरता है, वे शांति नहीं पाते हैं. गुरु से जानकर साधन करते हैं, वे शांति पाते हैं. एक महात्मा ने कहा है, अमृतनी का कहे सब कोई, पिए बिना अमर नहीं होई. कोई है कहे अमृत वैसे पाताल, नरक अंत नित ग्रासे काल. कोई कहे अमृत समुंदर माही, बड़वा अगिन क्यों सोखत ताही. कोई कहे अमृत शशि में वास, घटे बढ़े क्यों होई है नाश. कोई कहे अमृत सुरगा माही, देव पियो क्यों खिर खिर जाही. सब अमृत बातों की बात, अमृत है संतन के साथ. दरिया अमृत नाम अनंत, जाको पी पी अमर भये संत. ये सब समझने का मतलब है कि सत्संग में सब कुछ मिलता है. जो साधन गुरु बतला दिए है उसको करते रहो, सब कुछ मिल जाएगा. एक बंधा हाथी है, उसको भी खाना मिलता है. कुत्ता एक टुकड़ा के लिए घर घर फिरता है. सत्संग में ध्यान करने के लिए बतलाया जाता है. ध्यान करने के लिए अपने शरीर को सीधा रखे और पीठ और ग्रीवा को सीधा रखने की से श्वास प्रश्वास की गति धीमी हो जाएगी. सत्संग में परमार्थी ज्ञान मिलता है. इस ज्ञान का संस्कार एक जन्म से दूसरे जन्म में उपलब्ध होते होते एक न एक जन्म में मोक्ष अवश्य मिल जाएगा. जो एकनिष्ठ नहीं है उसको कुछ नहीं मिलेगा और जो एकनिष्ठ है उसको सब कुछ मिल जाएगा. श्री सद्गुरु महाराज की जय.